नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण बघत आहात YouTube channel R P J tricks आणि आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे, ती म्हणजे हुलगे. हुलग्याला आणखी नाव आहे कुळीथ. तुमच्याकडे काय म्हणतात ते पण मला सांगा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हुलगे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण बघूया. मी हुलगे घेतलेत, एक वाटी भरून हुलगे घेतले होते. सात मस्त छान त्याला स्वच्छ धुवून घेतले होते आणि रात्रभर त्याला पाण्यात भिजत घालून सात ते आठ मिनिटं छान घट्ट बांधून त्यांनी ठेवले होते. तर त्याला तुम्ही बघू शकता छानपैकी त्याला छान मोड आलेले आहेत. हे मटकीसारखेच असतात पण याच्यात न्यूट्रिशन जास्त असतं, पौष्टिक फार असतं. डॉक्टर नेहमी सांगतात ज्यांना की मुतखडा किंवा काही कोलेस्ट्रॉलचा वगैरे काही प्रॉब्लेम असला तर डॉक्टर सांगता की कुळीथ तुम्ही नक्की खा. आठवड्यातून एकदा तरी कुळीथ हे खायलाच पाहिजे. चला तर मग आपण बघूया. मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलाय, थोडंसं खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची घेतली आहे आणि अद्रक आणि लसूण घेतलंय. चला तर मग आपण सर्वप्रथम हे हुलगे ते कुकरमध्ये शिजून घेऊया. हुलग्याला शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण याच्या कुकरमध्ये याला तीन ते चार शिट्ट्या घेऊन सनी शिजून घेणार आहोत. चला तर मग आपण आता हे कुकरमध्ये टाकून घेऊया. एक मोठी वाटी भरून घेतली की खूप मोठे होतात ते, फुलतात, मटकी सारखेच फुलतात ते. मटकीपेक्षा याला थोडं जास्त शिजवावं लागतं. आता पाणी घालून घेऊया, एक ते दीड ग्लास. जास्त शिजवावं लागतं याच्यामुळे मी याच्यात दोन ग्लास पाणी घातलंय. आता थोडंसं मीठ टाकून घेऊया एक चम्मच आणि थोडीशी हळद.
छान मिक्स करून घेऊया. झाकण लावून घेऊ आणि आता आपण याच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपण गॅस चालू करून सनी तीन शिट्ट्या याच्या काढून झाल्याच्या नंतर आपण याला फोडणी देणार आहोत. आपले हुलगे शिजते तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. खोबरं, अद्रक लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर याला आपण मिक्सर मिक्सरमधनं बारीक वाटून घेऊया. आपण आपलं वाटण छानपैकी बारीक वाटून घेतलंय. तीन ते चार शिट्ट्या आपल्या काढून झाल्यात. कुकर पण थंड झालाय. चला आपण बघूया आता शिजलेत का आपले हुलगे कुळीत. तुम्ही बघू शकता छान झालेत, एकदम मऊसूत. चला तर मग आपण फोडणी करूया. आता आपण कढईत टाकूया दोन ते तीन चम्मच तेल. आपण तिथं टाकूया जिरं, आता टाकूया मोहरी, कांदा. आता आपण छान परतून घेणार आहोत. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. आपल्या कांद्याचा कलर छानपैकी चेंज झालाय, गुलाबी गुलाबी झालाय. आता आपण त्याच्यात टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता टाकून घेऊया थोडासा हिंग. आता ते आपण मिक्सरमधून जे बारीक वाटून घेतलं होतं वाटण ते टाकणार आहोत. ते पण छान परतून घेणार आहोत.
छान परतून घेऊया. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर एक ते दीड चम्मच, धना पावडर एक चम्मच. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्याकडे जे मसाले असेल ते घालू शकता. एक चम्मच सब्जी मसाला आणि छान याला मिक्स करून घेऊ. आता याला आपण छान परतून घेणार आहोत. आपण बघू शकता छान परतले गेलेत आपले मसाले. तेल पण सुटतंय आता. छान परतले गेले मसाले, तेल सुटेपर्यंत तर भाजीला सुंदर अशी चव येते. आणखी एक दोन मिनिटं छान परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. आपले मसाले तर छानपैकी परतले गेले. तर आता आपण याच्यात टाकून घेणार आहोत कुळीथ हुलगे. छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. आपण याच्यात टाकून घेऊया पाणी. आपल्याला कुठपत पाहिजे तितकं, घट्ट पातळ आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आपण बघू शकता कलर पण सुंदर आलाय. कुळीथाची भाजी ही फार सुरेख दिसते. आता याच्यात आपण टाकून घेणार आहोत मीठ. पहिले आपण कुळीथ शिजताना एक चम्मच मीठ घातलं होतं. आता चवीनुसार जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं छान मिक्स करून घेऊया आणि छान याला आता उकळी घेऊन घेऊया. आपण बघू शकतो भाजीला आपल्या छानपैकी अशी उकळी फुटली आहे. कलर पण खूप छान आलाय आणि सुगंध तर पूर्ण घरभर पसरलाय.
खूप सुंदर अशी झाली आपली कुळीथाची भाजी. गरम गरम बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती सोबत पण खूप सुंदर लागते आणि भातासोबत पण खूप छान लागते. चला तर मग आपण गरम गरम आहे तोपर्यंत गरमागरम हिला सर्व करूया. गॅस बंद करूया आणि हिला सर्व करूया. सुंदर अशी आपली कुळीथाची भाजी. ज्या लोकांना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना हाय बीपीचा प्रॉब्लेम आहे, त्या लोकांनी आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खायलाच पाहिजे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी दिसते आणि टेस्ट पण फार सुंदर असते. आरपीजे ट्रिक्स या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आरपीजे ट्रिक्स हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन रेसिपी घेऊन येणारच आहे. आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्ही कुळीथाची भाजी केली आहे की नाही केली आणि तुमच्याकडे कुळीथाला काय म्हणतात. आमच्याकडे तर कुळीथ आणि hulge म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्यासाठी मी अशा नवीन नवीन रेसिपी घेऊन येणारच आहे. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.